श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात श्रावण हा सर्वात महत्त्वाचा काळ मानला जातो. या काळात भगवान शिव यांचे भक्त त्यांचे विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास आणि पूजा करतात. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी श्रावण दोन हजार पंचवीस काही विशेष राशींसाठी खूप शुभ राहणार आहे, ज्यावर भोलेनाथ त्यांच्या अनंत आशीर्वादाचा वर्षाव करतील. जाणून घेऊया त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये श्रावणातील भाग्यशाली राशी कोणत्या आहेत जाणून घ्या. हिंदू दिनदर्शिकेनुसार श्रावण महिना पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपेल. हा महिना भगवान शिवाची पूजा करण्याचा आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्याचा एक विशेष महिना आहे. या काळात भोलेनाथ त्यांच्या भक्तांना विशेष आशीर्वाद देतात. यावेळी श्रावणात एकूण चार सोमवार असतील, जे खूप शुभ मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी श्रावणात भगवान शिव यांचे विशेष आशीर्वाद पाच राशींच्या लोकांवर बरसणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया त्या कोणत्या राशी आहेत आणि त्यांचा काय फायदा होईल. भोलेनाथांचे आशीर्वाद या पाच राशींवर असतील. बघूयात कुठल्या आहेत त्या. त्यातली सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा श्रावण आर्थिक लाभ आणि करिअरमध्ये प्रगतीचे संकेत देईल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते आणि व्यावसायिकांना मोठे फायदे मिळू शकतात. भोलेनाथची पूजा केल्याने कौटुंबिक जीवनही आनंदी राहील. पुढची म्हणजेच दुसरी रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना आरोग्य, लाभ आणि मानसिक शांती मिळेल. जे लोक कोणत्याही तणाव किंवा आजाराशी झुंजत असेल त्यांना आराम मिळेल. श्रावणाच्या सोमवारी उपवास केल्याने विवाह आणि प्रेमसंबंधामध्ये शुभ संकेत सुद्धा मिळतील. पुढचीच म्हणजे तिसरी रास आहे ती म्हणजे सिंह रास. तर सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ नवीन योजनांसाठी सर्वोत्तम असेल. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. तसेच शिवाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी वाढेल आणि सर्व अडथळे दूर होतील. पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीच्या लोकांना या श्रावणात नशिबाची साथ मिळेल. करिअरमध्ये नवीन उंची गाठण्याची सुद्धा संधी मिळेल. न्यायालयीन प्रकरणेही सोडवता येतात.
शिवलिंगावर जल अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी हा सण आध्यात्मिक प्रगतीचा आणि अध्यात्माशी जोडण्याचा काळ असेल. संतती सुख, शिक्षण आणि संपत्तीच्या दृष्टीने हा काळ शुभ राहील. सोमवार व्रत आणि रुद्राभिषेक जीवनात शांती आणि समृद्धी आणतील. तर या होत्या पाच राशी ज्या राशींवर भगवान शिवाची विशेष कृपा असणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.